नमस्कार, आज आहे मंगळवार आणि हळदीचं लेपन वगैरे झालेलं आहे, रांगोळी झाली, देवपूजा झाली म्हणजे लवकरच. आणि मी फुल मार्केटला गेले. बघा किती फुलं आहेत, असं कुठली फुलं घेऊ आणि किती फुलं घरी आणू असं. आणि बघा, हे खेड्यावरून बायका येतात बेल, आंब्याचे ढाळे वगैरे विकायला. तर फुलं खूप आली आहेत. आणि घरी आले तर ओला हरभरा आणि वांग्याची भाजी बनवली कुकरमध्येच आणि मटकीची आमटी बनवली. अशी वरण भात वगैरे सगळं जेवण माझं झालं. उद्या आहे महाशिवरात्री. मी शंकराच्या मंदिरात खिचडीचं वाटप करते, प्रसाद देते आणि शेंगदाण्याचं कूट करून ठेवलं आणि 3 किलो शाबू भिजत घातले असे.